रात्रीच्या वेळेस गस्त घालत असताना नेवासा तालुक्यातील नांदूर शिकारीजवळ दोन सराईत गुन्हेगाराचा पाठलाग करून गावठी कट्ट्यासह पकडले असून त्यांच्याकडून 75 हजाराचा मुद्देमालही जप्त करण्यात आला असल्याची माहिती नेवासा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी दिली आहे. याबाबत हकीकत अशी की मंगळवार दिनांक 29 जुलै रोजी पहाटे नेवासा पोलिसांचे पोलीस वाहन पोलीस कॉन्स्टेबल वाल्मिक वाघ व चालक खंडागळे यांच्यासह रात्रगस्त करत असताना पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास भेंडा फॅक्टरीजवळ दोन संशयित मोटारसायकलवर वेगात जाताना दिसून आले. त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला असता ते कट मारून मोटारसायकल चालक कुणाकडे वेगाने निघून गेला. त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला असता ते कट मारून मोटारसायकल चालक कुकाण्याकडे वेगाने निघून गेला. त्यावेळी पोलिसांना लक्षात आले की दोघांपैकी एक जण हा पोलीस रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार आहे. त्यानंतर तातडीने नाकाबंदी सुरू करून रात्रगस्तवरील पोलिसांनी त्याचा पाठलाग करून दोघांना नांदूर शिकारी गावाजवळ पकडले. सचिन रमेश पन्हाळे वयवर्ष 25 व आदित्य संतोष जाधव वयवर्ष 21, दोन्ही राहणार शेवगाव अशी आरोपींची नावे आहेत. आरोपींकडून 20,000 रुपये किमतीच्या गावठी कट्ट्यांसह एक TVS star motorcycle, दोन मोबाईल असा एकूण 75,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरबाबत दोन्ही आरोपींवर पोलीस कॉन्स्टेबल वाल्मिक वाघ यांच्या फिर्यादीवरून पोलीस ठाणे नेवासा येथे भारतीय हत्यार कायदा अन्वये गुन्हा नोंद केला असून सदर गुन्ह्याचा तपास पोलीस ठाणे नेवासा येथील पोलीस हवालदार शहाजी आंधळे हे करत आहेत.
सौंदर्य, मजबूती आणि आराम यांचं परफेक्ट कॉम्बिनेशन शोधताय? आता भेट द्या आपल्या शहरातील सर्वात विश्वासार्ह फर्निचर मॉलला.
घर असो की ऑफिस, शाळा असो की हॉस्पिटल, हॉटेल असो की गार्डन, अगदी लग्नसराईसाठी विशेष फर्निचर, सगळं काही एकाच ठिकाणी. आमच्याकडे आहे आधुनिक डिझाईन्स, दीर्घकाळ टिकणारी गुणवत्ता आणि तुमच्या बजेटला साजेशा किमती.
फक्त एकदाच या आणि तुमचं घर, ऑफिस किंवा इव्हेंट बदलून टाका. श्री इम्पेक्स म्हणजे फर्निचरचं परिपूर्ण विश्व.
आज 29 जुलै रोजी पोलीस ठाणे नेवासाकडील शासकीय वाहनावरती पोलीस कॉन्स्टेबल खंडागळे आणि पोलीस कॉन्स्टेबल वाल्मिक वाघ हे दोघे भेंडा परिसरामध्ये नाईट गस्त करत असताना नेवासाकडून कुकानाकडे एक संशयास्पद मोटरसायकल भरधाव वेगानं जाताना दिसली. सदर मोटरसायकल चालकाला गस्तीवरील पोलिसांनी थांबवण्याचा प्रयत्न केला असता सदर मोटरसायकल वेगाने कुकाण्याकडे निघून गेली. त्यानंतर गस्तीवरील पोलिसांनी सदर मोटरसायकलचा पाठलाग करून नांदूर शिकारी गावाजवळ मोटरसायकल अडवली. त्यानंतर त्यांना त्यांचं नावगाव विचारले असता त्यांनी सचिन पन्हाळे आणि आदित्य जाधव, दोघंही राहणारे शेवगाव, असं सांगितलं.
पाठलागादरम्यान दोघांनी हातातून काहीतरी फेकल्याचं पोलिसांना दिसलं होतं. त्या दृष्टीने पोलिसांना त्यांना विचारपूस केली असता सुरुवातीला त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली, परंतु पोलिसांनी नंतर आपल्या पद्धतीने विचारले असता त्यांनी दोन गावठी कट्टे फेकून दिल्याचं सांगितलं. पोलिसांनी दोन पंचांसमक्ष घटनास्थळी गेले आणि दोन्ही गावठी कट्टे 20,000 रुपये किमतीचे जप्त केलेले आहेत. या अनुषंगाने पोलीस ठाणे नेवासा येथे भारतीय हत्यार कायदा अंतर्गत गुन्हा नोंद केलेला असून सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार शहाजी आंधळे हे करीत आहेत. सचिन पन्हाळे याच्यावरती यापूर्वी पोलीस ठाणे शेवगाव, पोलीस ठाणे MIDC व पोलीस ठाणे नेवासा येथे दंगल घडविणे, बेकायदेशीर शस्त्र बाळगणे, वन्य प्राण्यांची तस्करी करणे इत्यादी कलमाखाली गुन्हे दाखल आहेत. यातील सचिन पन्हाळे यास विचारले असता त्यांनी सांगितलं की आज सदरचे दोन्ही देशी कट्टे जे आहेत हे मध्य प्रदेशातून विक्रीसाठी आणलेले होते. सचिन पन्हाळे हा सराईत गुन्हेगार आहे. हे कट्टे कशासाठी आणले होते, कोणाकडून आणले होते, कोणत्या कारणासाठी आणले होते याचा सखोल तपास करण्यात येणार आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे साहेब व उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील पाटील शेवगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे नेवासाकडील अधिकारी व अंमलदार यांनी केलेला आहे.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.